वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बघा, प्रत्येकाच्या घरोघरी उद्या आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. भारतातील कोट्यवधी घरांमध्ये, महाराष्ट्रामधील कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी आपल्या गणरायाचं आगमन होणार आहे. गणराय आपले विराजमान होणार आहेत. प्रत्येकाचं दुःख, प्रत्येकाचे संकट हरून नेण्यासाठी ते येणार आहेत. आता उद्या गणपती बाप्पाची स्थापना कधी करावी, शुभ मुहूर्त कोणता, हे सांगण्यासाठी आज मी आलेले आहे. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींची प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या गणरायाचं आगमन आपल्या घरोघरी होणार आहे. जसं की तुम्हाला मी सांगितलं, गणपती बाप्पा आणायला जाताना जो व्यक्ती गणपती बाप्पा हातात घेणार आहे त्याने जाताना आवर्जून पाट, पाटावरती वस्त्र, गणपती बाप्पाचा चेहरा झाकण्यासाठी एक कपडा, लाल रंगाचा कपडा, त्याच पद्धतीने ज्या व्यक्तीकडून म्हणजे जिथून तुम्ही, ज्या केंद्रातून, ज्या मंडळातून तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती आणणार आहात त्यांच्यासाठी त्यांचा सत्कार म्हणजे त्यांना मानपान देण्यासाठी तुम्हाला एक नारळ, नंतर एक श्रीफळ 11 रुपये, नंतर 2 नागवेलीचे पाने आणि टावेल व टोपी असा त्यांचा मान सन्मान करण्यासाठी त्यांना तिथे द्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने तिथे जाताना एवढ्या वस्तू घेऊन जायच्या आहेत. जो व्यक्ती गणपती बाप्पा हातात घेणार आहे त्याने पायात चप्पल न घालता जावे. गणपती बाप्पाला येताना मूर्ती झाकून आणावी आणि जर शक्य असेल तर बघा, भरपूर लोक तिथे गेल्यानंतर गणपती बाप्पाच्या पायावरती गुलाल किंवा अक्षता, अखंड अक्षता वाहतात, कारण की आपल्या घरी गणपती आणताना कोणतेही संकट किंवा आपली मूर्ती खंडित होऊ नये म्हणून आपण हे करायचं असतं. अशा या छोट्या छोट्या गोष्टींचं पालन आपल्याला करायचं आहे. गेल्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला सांगितलं आहे. आता गणपती बाप्पा घरी आल्यानंतर ज्या व्यक्तीच्या हातामध्ये गणपती बाप्पा आहे त्या व्यक्तीचं देखील औक्षण करायचं असेल, त्याचं देखील पाद्यपूजन करायचं असतं. सगळ्यात अगोदर गणपती बाप्पा घरी आल्यानंतर एखादं लहान बाळ घरी आल्यानंतर आपण त्याची नजर कशी काढतो त्याच पद्धतीने गणपती बाप्पावरून देखील तुकडा, चपातीचा तुकडा जो आहे तो ओवाळून बाहेर फेकून द्यायचा. अशा पद्धतीने त्यांचं देखील नजर काढायची. ज्या व्यक्तीने गणपती बाप्पा हातात घेतली आहे त्यांच्या पायावरती देखील पाणी टाका, हळदी कुंकू अक्षता व्हायचे आहेत, फुलं व्हायची आहेत. नंतर गणपती बाप्पांना देखील तुम्ही हळदी कुंकू अक्षता वगैरे व्हायच्या आहेत आणि नंतर गणपती बाप्पांचा जय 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 घोष करत, घंटा वाजवत, घंटानाद करत आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांना आणायचं आहे. आता घरामध्ये आणल्यानंतर गणपती बाप्पा आणण्याचा शुभ मुहूर्त किंवा स्थापना करण्याचा शुभ मुहूर्त काय आहे ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, यंदाची गणेश चतुर्थी अनेक अर्थाने महत्वाची मानली गेलेली आहे. का बरं महत्वाची मानली गेली आहे? ज्योतिषशास्त्रानुसार अनेक दुर्मिळ योगात या गणेश उत्सवाची सुरुवात झालेली आहे. यावेळी गणेश चतुर्थीला दुर्मिळ असे योग जुळून आलेले आहेत आणि ते योग कोणते ते ऐका. सर्वार्थ सिद्धी योग आहे, रवी योग आहे, इंद्र योग आहे, प्रीती योग आहे आणि ब्रह्मयोग या सगळ्यांचा समावेश झालेला आहे.
त्याचसोबत महालक्ष्मी योग आलेला आहे, महाभाग्य योग आलेला आहे आणि लक्ष्मी नारायण योग ही जुळून आलेला आहे. इतके सुंदर योग जुळून आलेले आहेत आणि या काळामध्ये आपल्याला बाप्पाची आपल्या घरामध्ये स्थापना करायची आहे. बघा, गणेश चतुर्थी ही बुधवारी 27 ऑगस्ट म्हणजे उद्या आहे. तर भाद्रपद शुद्ध चतुर्थी ह्याचा प्रारंभ म्हणजे आज मंगळवारी 26 ऑगस्ट रोजी म्हणजे दुपारी, आज दुपारी 1:54 सुरू होते. ती भाद्रपद शुद्ध चतुर्थी समाप्ती ही बुधवारी म्हणजे उद्या दुपारी 3:43 पर्यंत असणार आहे. भाद्रपद चतुर्थी मध्यान्ह काल हा बुधवारी सकाळी 11:25 ते दुपारी 1:54 पर्यंत असणार आहे. राहू काळ हा 27 ऑगस्ट म्हणजे उद्या 12 ते 1:30 वाजेपर्यंत असणार आहे आणि या वेळामध्ये आपल्याला गणपतीची स्थापना करायची नाही. राहू काळ हा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने ही वेळ असणार आहे. पण अजून देखील अशी एक गोष्ट आहे बघा, गणपती बाप्पाची स्थापना आपल्या घरामध्ये आपण सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत कधीही करू शकतो. जे घरचे गणपती बाप्पा आहेत आणि जे मंडळाचे गणपती बाप्पा आहेत, दिवसभरात तुम्ही कधीही गणपती बाप्पाची स्थापना आपल्या मंडळामध्ये करू शकता. पण बघा, शुभ मुहूर्त, त्यातल्या त्या शुभ मुहूर्त म्हटलात तर सकाळी 11:30 11:25 ते दुपारी 1:54 पर्यंतचा शुभ मुहूर्त आहे. पण बघा, 12 ते 12:30, 12 ते 1:30 वाजेपर्यंत राहू काळ लागलेला आहे. तसा तर गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान होणार आहे, त्यामुळे कोणताही काळ वेळ पाहण्याची गरज नाहीये. आपल्याला जो शुभ मुहूर्त मिळालेला आहे त्या वेळात आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. पण भरपूर लोक अशी देखील आहेत जी वेळ काळ भरपूर पाळतात. अशा लोकांनी सगळ्यांनी राहू काळामध्ये गणपती बाप्पाची चुकूनही स्थापना करू नका, कारण तो राहू काळ आहे. पाळलं तर सगळं आहे, नाही पाळलं तर काहीच नाहीये. त्यामुळे तुम्हाला जर पाळायचं असेल तर राहू काळामध्ये गणपती बाप्पाची स्थापना करू नका. जो शुभ मुहूर्त आहे तुम्ही 11 ते 12 मध्ये तुम्ही गणपती बाप्पाची स्थापना करू शकता जर शुभ मुहूर्त गाठायचा असेल. आणि राहू काळामध्ये करायचं नसेल तर 12 ते 1:30 वाजेपर्यंत स्थापना करू नका. 1:30 नंतर तुम्ही कधीही स्थापना आपल्या बाप्पाची करू शकता. अशा पद्धतीने गणपती बाप्पाचं आगमन, गणपती बाप्पाची स्थापना, प्राणप्रतिष्ठा आपल्या घरामध्ये आपल्याला करायची आहे. प्राणप्रतिष्ठा साध्या सोप्या पद्धतीने व विधिवत कशा पद्धतीने करायची या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आवर्जून पहा, नक्कीच तुम्हाला त्या व्हिडिओतून खूप काही मिळण्यासारखं आहे. गुरुजी विना म्हणजे गुरुजी न बोलवता, भरपूर जण गुरुजी बोलवतात पण उद्या भरपूर जणांना गुरुजी देखील भेटत नाहीत. गुरुजी विना एक व्यक्ती, घरातला कर्ता व्यक्ती कशा पद्धतीने गणपती बाप्पाची स्थापना करू शकतो, सगळं काही इन डिटेलमध्ये सविस्तर त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. नक्कीच तो व्हिडिओ पाहायला देखील विसरू नका. अशा पद्धतीने गणपती बाप्पाचा हा शुभ मुहूर्त आहे आणि राहू काळ 12 ते 1:30 वाजेपर्यंत असणार आहे. नक्कीच नक्कीच या शुभ मुहूर्तामध्ये आपल्या बाप्पाची स्थापना करायला अजिबात विसरायचं नाहीये. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.